बाभुळगाव येथे आयोजित भव्य महारोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमावर आमदाराने नाराजगी व्यक्त केली आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था बाभुळगावचे प्राचार्य यांच्यावर आमदार डॉक्टर अशोक उईके चांगलेच संतापले आहे. या भव्य रोजगार मेळाव्यात कळंब राळेगाव येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे चारच विद्यार्थी पोहोचल्याने आमदार अशोक उईके यांनी प्राचार्याच्या कामावर नाराजी व्यक्त केली. संबंधित यंत्रणेने मेळाव्यासंदर्भात प्रचार व प्रसार योग्य पद्धतीने केला नसल्याने आमदार अशोक उईके प्राचार्यावर चांगलेच भडकले आहे. विद्यार्थ्यांची होणारी शैक्षणिक फसवणूक आम्ही सहन करणार नाही, असे यावेळी आमदार उईके यांनी सांगितले. या गंभीर प्रकाराची तक्रार मी स्वतः संबंधित मंत्री यांच्याकडे करणार असल्याचेही आमदार अशोक उईके यांनी यावेळी सांगितले आहे. त्यामुळे संबंधिताचे धाबे चांगलेच दणाणले आहे. खरंच या चुकीवर आमदार अशोक उईके कारवाई करतील का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
आम्ही म्हणजे मला जर नाही बोलावून कार्यक्रम घेतला तर चांगलं झालं असतं. असं पोराशी, युवकांशी, युवतीशी चिटिंग करणं चांगलं नाही. ह्या मॅटर शंभर टक्के मी लोढा साहेबांना सांगेल, अशा प्रकारचा कार्यक्रम करणं चांगलं नाही, मलाही शोभत नाही. तुम्ही का प्रसिद्धी केली? अहो गाड्या लावत नाही होत्या, पगार एखादी गेला असता का फरक पडला असता? नाही नाही, शिक्षकांनी राळेगाव जर गाडी पाठवली असती, कळंबहून जर आठ बोलावले असते, एवढेच जर विद्यार्थी वाढले असते तर चांगलं वाटलं असतं ना, भेटले असते विचार. जायची व्यवस्था नाही. हा प्रकार चांगला नाही. अतिशय युवकांसोबत जर आज रोजी केलं तर हे युवक भावी देशाचे आदर्श नागरिक होणार आहे. इथं मानसिकताच नाही ना, आपल्याला का घेणं, का घेणं देणं आम्हाला? असे कार्यक्रम एक घ्यायचं, बोलवायचं, आमदारांना बोलवायचं, मस्त पोरा पोरीसोबत बोललं जायचं, पंधरा मिनिटात मी निघून जातो, विषय आटपलो. हा धंदा लोक जाऊन दुसरं यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीला हे अपेक्षित नाहीये, असं अपेक्षित बिलकुल नाही. थातूर मातूर काम करून विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या संवेदना आपल्या प्रती संपुष्टात आणणं योग्य नाहीये. त्यांना सत्य सांगितलं पाहिजे. प्रत्येक शिक्षकांचं त्याचं ऑडिट झालं पाहिजे. नाही ना, दोन विद्यार्थी राळेगावचे येते, दोन विद्यार्थी कळंबचे येते, याचा अर्थ सर काय बना मिळेल सर? याचा अर्थ आपली संवेदना संपुष्ट झाला. विद्यार्थी कार्यक्रम घेतला, संपला विषय, फोटो काढला, लोढा साहेबांना पाठवून द्यायचं, साहेब तुम्ही दिलेले आदेश, आदेशाचं पालन केलं, विषय संपला. प्रॅक्टिकलचे मार्क टाका, हे योग्य नाही, देशासाठी योग्य नाही, तुमच्यासाठी योग्य नाही, आमच्यासाठी योग्य नाही. लिडपा महिला अक्क रेती घाटवाले घाबरते, त्याला म्हणते महिला.
त्या शिकलेल्या आहेत, एम पी एस सी pass झाल्या, अतिशय गरीब कुटुंबातून आल्या, बुलढाणा जिल्ह्यातून आल्या, आई वडील मजूर रोजमजुरी करत होते.
maharashtra T V twenty four साठी Karamat Ali, Babhulgaon.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.
Boss ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. Our address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. Our contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब Udaan land developers and builders के साथ, क्योंकि Udaan land developers and builders आपके लिए लेके आए हैं मौजा साली गोदनी में N A T P layout, Gadchiroli और गोंदिया समृद्धि हाईवे से महज पाँच सौ मीटर की दूरी पर, Vanjari medical engineering college layout से पाँच सौ मीटर की दूरी पर, साथ ही Nagpur हुडकेश्वर से चंद्रपुर ताड़ोबा हाईवे रोड पर. Project by Anand Homes, Udaan land developers and builders, सही राह उड़ान की. तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम से कम दाम में पाए, वो भी बैंक लोन के साथ. हमारा पता प्लॉट नंबर सोलह, शिवांगी नगर, हुडकेश्वर रोड, Nagpur. संपर्क करें nine eight six zero two nine eight zero five six और eight zero double five three nine six one nine zero.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।